मेरा नाम शेख निज़ामुद्दीन। मेरे बच्चे का UID card बनाने का था। मैं 6 महीने से सरकारी दवाखाने चक्कर मार रहा हूँ, UID card नहीं बन रहा। कहते मेरे को हॉस्पिटल के लिए काम का है, मेरी बच्ची अपंग है।
अभी ये तुम्हारे को क्या दिए थे?
ये हॉस्पिटल का से फॉर्म भर के दिए थी मेरे को। ये फॉर्म ऑनलाइन नहीं हो रहा। क्या तो ये ऑनलाइन होगा तो मेरे बच्चे का दवाखाना फ्री हो जाता है एक साल का। जो भी इसका एक साल का वार्षिक तो जो भी आएगा इसकी फीस है।
तो ये सर्टिफिकेट का क्या है, सही है, गलत है?
ये सर्टिफिकेट सही है, लेकिन ये सर्टिफिकेट ऑनलाइन नहीं बता रहा और इसका छोटा UID card नहीं निकला। ये UID card निकला तो मेरे बच्चे का दवाखाना फ्री हो जाता।
अपंगाचे जे सर्टिफिकेटसाठी आपण बसलो, याचा रोकथाम येऊ लागले, काय कामं होत नाही म्हणून असं हे झालं कळायचं काय?
त्यामध्ये महाराष्ट्र शासनाची जी वेबसाईट आहे त्याचं अपग्रेडेशनचं काम चालू होतं. आता ते काम जवळपास पूर्ण होत आलेलं आहे आणि आपण ज्यांचं ज्यांचं सर्टिफिकेट पेंडिंग आहे त्यांचं आपण काढणं चालू केलेलं आहे. ते मार्च महिन्यापासून पेंडिंग होतं, आतापर्यंत ऑगस्ट महिन्यापर्यंत काढण्यात आलेले आहे.
मग आता हे रोकथाम येऊ लागले, अडथळे येऊ लागले, ह्याला आता जबाबदार कोण आहे?
शासनाची वेबसाईट आहे, ती वेबसाईट जर सुरळीत चालली तर फास्ट काम होऊ शकतं.
ते काम होतं, कामाबद्दल नाही. जे आता तो खोटे लोकाला तुम्ही सर्टिफिकेट इथून काढून देऊ लागले.
कोणाला?
आता इथं समोर हे भावालाच आता यांना दिलेले आहे. आता ते बाहेर निघणार गेले, मग याच्या संदर्भात आपलं काय?
सॉफ्टवेअरचा प्रॉब्लेम आहे.
सॉफ्टवेअरचं बरेच आता लोक परेशान होऊ लागले त्याला.
आम्ही आमचं काम पूर्ण करत आहोत. आमच्यातर्फे कुठल्याही पेंडेन्सी ठेवत नाही. आलेल्या सगळ्यांचं चेकअप करणं वगैरे आपण सगळं केलेलं आहे. फक्त त्या वेबसाईटमुळं ते लेट होत आहे.
लेट होत आहे आणि त्याचं तर काय हे होऊ लागले, त्याची तक्रार तुम्ही दिली का लेखी?
दिलेली आहे.
त्याचे का कुठं आहे लेखी तक्रारचे आपल्यापाशी?
महाराष्ट्र शासनाची जे त्यांची व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याच्यावर आम्ही टाकलेलं आहे की वेबसाईट बरोबर चालत नाही.
दाखवा ते, दाखवा.
काय सर?
आपण जे साईट वर्किंग नाही म्हणून टाकलेलं आहे.
आहे ना.
सगळ्या महाराष्ट्राच्या ग्रुपमध्ये आहेत. आता एक कोल्हापूर वर्किंग नाही.